श्री स्वामी समर्थ. एका स्वामी भक्तांचा मला असा प्रश्न आलेला आहे. म्हणाले, गुरुजी, माझ्याकडून नकळत पाप झालेलं आहे आणि त्या पापाबद्दल मला खूप जास्त वाईट वाटत आहे. ते पाप निवृत्ती होण्यासाठी मी नक्की काय करावं? मी म्हणालो, नक्की काय झालं? ते म्हणाले, गुरुजी, गाडी चालवत असताना गाडीखाली बेडूक आलं आणि ते मरण पावलं. त्यामुळे माझ्या मनाला खंत जाणवत आहे, मनाला वेदना होत आहेत. मी कधी मुंगीही मारली नाही, स्वामी सेवेमध्ये आहे, चांगलं कर्म करतो, परंतु माझ्या हातून नकळत चूक झाली. आता मी नक्की काय करावं? तर त्यांना जो उपाय सांगितला तो मी आपल्याला सांगणार आहे. कारण नकळत आपल्या पण गाडीखाली बेडूक, साप, उंदीर, मांजर, कुत्रा असे जीव येतात आणि ते मृत्यू पावतात. तर नक्कीच आपल्या मनाला खंत जाणवते, वाईट वाटतं. तर ह्या नकळत झालेल्या पापाची निवृत्ती कशी करावी? तर फक्त 11 दिवसांची भगवान शंकरांची उपासना आहे. भगवान शंकरांचं द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे. या स्तोत्रामध्ये शेवट म्हटलेला आहे, सप्तजन्मकृतं पापं स्मरणे न विनश्यती. या स्तोत्राच्या केवळ मात्र श्रवणाने 7 जन्मातील पाप निवारण होतात. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर नकळत पाप झाले असतील तर ते निवारण होतात. नाहीतर आपण जाणून बुजून पाप करायचे आणि हे स्तोत्र पठण करायचं याला काही महत्त्व नाही. तर ही उपासना कशी करावी? भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जावं, हातामध्ये बेलपत्र आणि पांढरं फूल घ्यावं. हे जे द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे हे 11 वेळा म्हणावं आणि भक्तिभावाने भगवान शंकरांना ते फूल आणि बेलपत्र अर्पण करून त्यांची प्रार्थना करावी. नकळत झालेल्या पापापासून निवृत्ती होईल आणि भगवान शंकरांची कृपादृष्टी राहील. श्री स्वामी समर्थ.